कसे तरी लग्न उरकून टाकले. सकाळी घरात एकीकडे मुलीची पाठवणी सुरू होती तर दुसरीकडे २ भावांच्या अंत्यसंस्काराची तयारी होत होती. या घटनेमुळे संपूर्ण गावात सगळेच हळहळले. लग्नाच्या घरातही सन्नाटा पसरला होता. उत्तर प्रदेशच्या फिरोजाबाद येथील 22 वर्षीय दीपक कुमार हा चुलत भाऊ प्रशांत कुमारसह त्याच्या आत्याच्या मुलीच्या लग्नात सहभागी व्हायला निघाले होते. ते बाईकवरून आवागडच्या दिशेनं जात असतानाच वाटेत फतेहपूरच्या वळणावर त्यांचं बाईकवरील नियंत्रण सुटलं आणि बाईक रस्त्याकिनारी असलेल्या एका विद्युत खांबाला आदळली. ही धडक इतकी भीषण होती की युवकांच्या डोक्याला खांब जोरात लागला आणि जागीच दोघांचा मृत्यू झाला. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून दोन्ही युवकांचे मृतदेह पोस्टमॉर्टमला पाठवले. घटनेची माहिती मिळाल्यानंतर नातेवाईकांनी हॉस्पिटलला गर्दी केली. लग्नासाठी येणाऱ्या तरुणांच्या अचानक जाण्यानं कुटुंबाला मोठा धक्का बसला. युवकांच्या आई वडिलांचे रडून रडून हाल झाले. यावेळी घरातील ज्येष्ठांनी मुलीचं लग्न उरकून घेऊन अंत्यसंस्कार करावेत असं सुचवलं. त्यानंतर सकाळी मृत युवकांच्या बहिणीचं लग्न करून तिची पाठवणी केली. त्यानंतर युवकांचे मृतदेह घरी आणले. एकाच घरात लग्न आणि अंत्यसंस्काराची तयारी झाल्यानं गावातही सन्नाटा पसरला. प्रत्येकाच्या डोळ्यात या घटनेमुळे अश्रू आले होते. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.